आशिया कप स्पर्धेपूर्वी भारतीय क्रिकेटपटूंना बीसीसीआयच्या सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये फिटनेस चाचणी द्यावी लागणार आहे. फिटनेस आणि वैद्यकीय अहवालानंतर संघामध्ये कोणत्या खेळाडूंना संधी मिळेल हे ठरणार आहे. बुमराह आणि सूर्यकुमारच्या फिटनेसवर टीम मॅनेजमेंटचं लक्ष असेल. सूर्यानं एनसीएमध्ये सराव सुरू केलेला आहे, तर बुमराह सुद्धा दुखापतीतून सावरलेला आहे. स्पर्धेसाठी फिट असल्याची माहिती मिळतेय. इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिकेमध्ये बॅटनं कमाल करणाऱ्या रिषभ पंत आणि यशस्वी जयस्वालसाठी वाईट बातमी समोर आली आहे. भारतीय संघ व्यवस्थापन टी ट्वेंटी फॉर्मॅटसाठी पंतला सामील करत नाहीये, तर व्यवस्थापन सध्या संजू सॅमसनवर भर देतेय. तर यशस्वी जयस्वालऐवजी टीम मॅनेजमेंटची अभिषेक शर्माला पसंती असल्याची माहिती मिळतेय. आशिया कप स्पर्धेमध्ये टीम इंडियात ऑलराऊंडर म्हणून कोणाला संधी मिळणार, तर उपकर्णधार अक्षर पटेलचं काय होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. शिवम दुबेला ऑलराऊंडर म्हणून स्थान मिळू शकतं. ओव्हल कसोटीमध्ये टी ट्वेंटी सारखी इनिंग खेळणाऱ्या वॉशिंग्टन सुंदरचं स्थान हे निश्चित मानलं जात आहे. हार्दिक, शिवम, अक्षर आणि वॉशिंग्टन सारखे ऑलराऊंडर असल्यानं रिंकू सिंगला टी ट्वेंटी संघातून स्थान गमवावं लागण्याची शक्यता आहे. भारताचा कसोटी संघाचा कर्णधार शुभमन गिलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. गिलला अँडरसन तेंडुलकर ट्रॉफीतल्या उत्कृष्ट कामगिरीची फळं मिळाली आहेत आणि गिलनं जुलैमध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक पन्नास च्या जबरदस्त सरासरीनं पाचशे सदुसष्ट धावा केल्या. यासाठी Gill I C C player of month ठरलाय. बेन स्टोक्स आणि वियान मुल्डरला मागे टाकत गिलनं हा पुरस्कार पटकावलाय. इंग्लंड महिला संघाची सलामीवीर सोफिया डंकली आयसीसी महिला प्लेअर ऑफ the month ठरली आहे. सोफियानं तिच्या क्रिकेट कारकिर्दीतलं प्रथमच या पुरस्कारावर नाव कोरलंय. सोफियानं तिची संघातली साथीदार सोफी एक्केलस्टन आणि आयर्लंडच्या गॅबी लेविसला मागे टाकत हा पुरस्कार पटकावलाय. अँडरसन तेंडुलकर मालिकेनंतर भारताचे दिग्गज माजी क्रिकेटपटू सुनील गावस्करांनी ईसीबीवर सवाल उपस्थित केले. सचिन तेंडुलकर आणि जेम्स अँडरसनच्या नावे प्रथम मालिका खेळवली होती, त्यामुळे ट्रॉफी प्रदान करताना या दोन खेळाडूंना का बोलवलं नाही असा सवाल उपस्थित केलाय. प्रेझेंटेशनच्या वेळी पटौदी कुटुंबातल्या कोणालाही बोलवलेलं नसल्याबद्दलही त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. साऊथ आफ्रिकेनं दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियाचा त्रेपन्न धावांनी पराभव केला. साऊथ आफ्रिकेनं या विजयासह मालिकेत एक एक अशी बरोबरी केली आहे. साऊथ आफ्रिकेनं प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलियासमोर दोनशे सोळा धावांचं मोठं आव्हान ठेवलं होतं. मात्र लक्ष्याचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाला एकशे पासष्ट धावांपर्यंत मजल मारता आली. आता दोन्ही टीममधला अखेरचा मुकाबला सोळा ऑगस्टला रंगणार आहे.
साऊथ आफ्रिकेच्या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलला तो युवा क्रिकेटपटू डिवॉल्ड ब्रेव्हिसनं. ब्रेव्हिसनं नाबाद एकशे पंचवीस धावांची तडाखेबंद खेळी करत यजमान कांगारूंना बॅकफूटवर नेलं. ब्रेव्हिसला त्याच्या मॅच विनिंग खेळीसाठी प्लेअर ऑफ the पुरस्कारानं गौरवण्यात आलं. फिडे विश्वचषकाचं जेतेपद मिळवल्यानंतर पहिल्याच बुद्धिबळ स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या दिव्या देशमुखची घोडदौड सुरूच आहे आणि चीनची ग्रँडमास्टर लेई टिंगचीला दहा तीन असं नमवत महिला स्पीड बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत स्थान मिळवलंय. आता उपांत्य फेरीत दिव्यासमोर तीन जगज्जेतेपद मिळवणाऱ्या चीनच्या हो यिफानचं आव्हान असेल. भारताचा जगज्जेता डी गुकेशनं अमेरिकेच्या लेवॉन आरोनियनकडून पहिल्या फेरीमध्ये मिळालेला पराभवानंतर जोरदार पुनरागमन केलं. ग्रिगोरी ऑपेरिन आणि लिएम ले क्वांग विरुद्ध विजय नोंदवला. या कामगिरीमुळे गुकेश ग्रँड बुद्धिबळ दौऱ्याअंतर्गत असलेल्या सेंट लुईस जलद बुद्धिबळ स्पर्धेच्या पहिल्या दिवशी संयुक्तपणे तिसऱ्या स्थानावर राहिला. टीम इंडियाचा माजी दिग्गज खेळाडू सुरेश रैना याच्या अडचणींमध्ये आता वाढ झाली आहे. सुरेश रैना ईडी अर्थात अंमलबजावणी संचालनालयाच्या निशाण्यावर आलाय. ईडीनं सुरेश रैनाला समन्स बजावलंय. त्यानुसार सुरेश रैनाची आज नवी दिल्लीमध्ये ईडी कार्यालयात चौकशी होणार आहे. सुरेश रैना याला एका बेटिंग ॲपचा प्रचार केल्याबद्दल ईडीनं चौकशीसाठी बोलावलेलं आहे. एसटी महामंडळाला आठ ते अकरा ऑगस्ट या चार दिवसांमध्ये प्रवासी तिकिटांच्या माध्यमातून एकशे सदतीस कोटींचं उत्पन्न मिळालं. यंदा रक्षाबंधन आणि त्याला जोडून आलेल्या सुट्ट्यांमुळे प्रवाशांसाठी प्रवासासाठी प्रवाशांनी एसटीला पसंती दिल्याचं पाहायला मिळते. विशेष म्हणजे अकरा ऑगस्ट या एका दिवशी तब्बल एकोणचाळीस कोटींचं उत्पन्न महामंडळाला मिळालंय. नागपूरमध्ये सकाळी आठ ते रात्री दहा या कालावधीमध्ये खासगी बसेसच्या पिकअप ड्रॉपला आता बंदी घालण्यात आली आहे. अधिकृत पार्किंग आणि पिकअप करता निर्धारित जागा नसल्यानं वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. तेरा ऑगस्ट ते बारा सप्टेंबर या कालावधीमध्ये हे निर्देश लागू असणार आहेत. रायगडमध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हास्तरीय शांतता कमिटीची बैठक पार पडली. गणेशोत्सव शांततेत पार पडावा तसंच भक्तांना आवश्यक त्या सुविधा मिळाव्यात यासाठी सर्व यंत्रणांनी सतर्क राहण्याच्या सूचना यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. तसंच सुरक्षा व्यवस्थेचा सुद्धा आढावा घेण्यात आला. सोनं चांदीच्या दरामध्ये घसरण झाली आहे. सोनं एक हजार रुपये आणि चांदी दोन हजार रुपयांनी स्वस्त झाली आहे. सणासुदा सणासुदीमध्ये सोनं स्वस्त झालंय, त्यामुळे ग्राहकांना हा दिलासा मिळालाय. सोनं प्रतितोळा आता एक लाख एक हजार पाचशे वीस रुपयांवर आलंय. ऐन सणासुदीमध्ये साखर मात्र महाग झाली आहे. साखरेच्या दरामध्ये आता प्रति किलो पाच ते सहा रुपयांची वाढ झाली आहे आणि उत्पादन खर्च वाढलाय. कारखानदारांकडून दरामध्ये वाढ केल्यानं घाऊकसह किरकोळ बाजारात साखरेचे दर कडाडलेत. केंद्र सरकारनं साखरेचा मासिक कोटा कमी केल्यानं जनतेला दरवाढीची झळ सोसावी लागणार आहे.
मुंबई गोवा महामार्गावर अवजड वाहतुकीला बंदी घालण्यात आली आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली. गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास हा सुखकर होण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. शरद पवार, जयंत पाटील यांच्यावर बोलून प्रसिद्धी मिळवणं हेच गोपीचंद पडळकरांचं काम आहे, अशी टीका सांगलीच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आली आहे. धनगर समाजाच्या राज्यातल्या संघटना संपवण्याचं काम हे पडळकरांनी केलं असा आरोपही यावेळी करण्यात आला. सांगलीचे काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी पदासह काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि त्यांचा आज मुंबईमध्ये भाजप पक्षप्रवेश होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. जालन्याच्या परतूरमधल्या बस स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर दोन ते अडीच फुटांचे खड्डे पडले, त्यामुळे त्यात अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. नागरिकांनी रस्ता दुरुस्तीची मागणी केली आहे. बदलापूर एमआयडीसीमध्ये वायुगळती झाली आहे. कात्रप, आपटेवाडी, शिरगाव परिसरात हवेत रासायनिक वायूमुळे हवा प्रदूषित झाली आहे आणि या वायूमुळे अनेकांना श्वास घेण्यास त्रास जाणवत होता. नागरिकांनी प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मुंबईमध्ये आजपासून मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणासह अनेक भागात मेघगर्जनेसह पावसाचा हा अंदाज हवामान विभागानं दिलाय. मुंबई, ठाणे, पालघर भागात पावसाची शक्यता आहे. राज्यात दोन हजार तेवीस मध्ये उन्हाळी कांद्याच्या दरात मोठी पडझड झाली होती. त्यानंतर शेतकऱ्यांना प्रति क्विंटल ठराविक अनुदान देण्याचं जाहीर केलेलं होतं आणि या योजनेतील काही अर्ज प्रलंबित होते. अशा शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. नाशिकच्या मनमाड परिसरामध्ये मका पिकावर किडीचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यातच या परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसानं देखील उघडीप दिल्यानं मक्याचं पीक धोक्यात आलंय. त्यामुळे पिकांवर महागडी औषधं फवारण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. तसंच युरिया देखील मिळत नसल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. गोंदियामध्ये माकडांनी धुमाकूळ घातलाय. शहरामध्ये पन्नासच्या वर माकडांची फौज आली आहे. मात्र वनविभागाचं याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत या माकडांचा बंदोबस्त करावा अशी मागणी इथले स्थानिक करतात. गिरणा धरणामधून पाण्याचं आवर्तन सोडण्याची मागणी करण्यात आली आहे. पाण्याअभावी पिकं सुकत चालली आहेत, त्यामुळे धरणगाव तालुका काँग्रेसनं जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. पाणी न सोडल्यास आमरण उपोषण करण्याचा इशाराही दिला आहे. पंढरपूरमध्ये एका घरातून दागिन्यांची चोरी झाली होती. घरात काम करणाऱ्या महिलेनं चोरी झाल्याचा बनाव रचला होता. पोलिसांनी केलेल्या तपासानंतर आपण स्वतः चोरी केल्याची कबुली या महिलेनं दिली आहे आणि तिच्याकडून आठ लाख रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले आहेत.
जळगावच्या जामनेर बेटावतमध्ये सुलेमान खान या तरुणाला झालेल्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणामध्ये चार जणांना अटक झाली. या चारही आरोपींना न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणामध्ये मॉब लिंचिंग, अपहरण, दंगल अशा वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या बागलाण तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या विहिरीवरच्या पाण्याच्या मोटर चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या प्रकरणामध्ये पोलिसांनी तपास केला, पाच चोरट्यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून अकरा इलेक्ट्रिक मोटर, जलपरी आणि दोन मोटरसायकल असा एकूण एक लाख तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. येस बँक घोटाळ्याची सीबीआयकडून आता चौकशी सुरू आहे आणि या तपासातल्या ऑडिट रिपोर्टमध्ये कर्ज वाटपातल्या गंभीर त्रुटी समोर आल्यात आणि या अहवालामध्ये फंड राऊंड ट्रिपिंगचा संशय व्यक्त करण्यात येतोय. ईडीनं दोन शेअर दलालांची चार वाहनं एक कोटी एकावन्न लाख रुपयांच्या घड्याळासह पंधरा लाख रुपये रोख जप्त केले. कथित गैरव्यवहारांची कागदपत्र, तब्बल चाळीस कंपन्यांचे चेकबुकही जप्त करण्यात आले. परदेशी विनिमय चलन कायद्याचा भंग केल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. जळगावच्या भडगावमध्ये गुढे गावामध्ये शहीद जवान स्वप्नील पाटील यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारत बांगलादेश सीमेवर कर्तव्य बजावत असताना विजेचा धक्का लागल्यानं त्यांचा मृत्यू झाला होता. अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये त्यांची अंत्ययात्रा पार पडली. भिवंडीमधल्या गायत्रीनगर परिसरामध्ये मोबाईल दुकानामध्ये चोरी झाली. दोन अज्ञात चोरट्यांनी दुकानाची मागची भिंत तोडून आत प्रवेश करून ऐंशी हजार रुपये किमतीचे तेरा मोबाईल आणि रोख रक्कम लंपास केली. दरम्यान ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाली आहे. या चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालन्यातल्या परतूरमधून दुचाकी चोराला अटक करण्यात आली आहे. आरोपी सुरेश आवूज यांच्याकडून सात लाख सत्तर हजारांच्या अकरा दुचाक्या पोलिसांनी जप्त केल्या आणि या दुचाक्या जालना, बीडसह वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरल्याची कबुली आरोपींना दिली आहे. सोलापूरमध्ये इंजिनिअरिंगच्या तरुणानं आठ दुचाकी चोरल्या. अवघ्या बावीस वर्षाच्या या चोरट्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. दुचाकीचे सुटे पाठ करून भंगारवाल्याला विकण्याचा गोरखधंदा तरुण करत होता. साहिल शहापुरे असं या आरोपीचं नाव आहे. वसई सत्र न्यायालयाच्या तळमजल्यावरील ई फायलिंग रूममध्ये आगीची घटना घडली. या आगीमध्ये ई फायलिंग रूममधल्या महत्त्वाची कागदपत्र, इलेक्ट्रॉनिक साहित्य जळून खाक झालं. अग्निशमन दलाला तातडीनं पाचारण करण्यात आलं आणि त्यांनी आग पूर्णपणे विझवली. या घटनेमध्ये कुठली जीवितहानी झाली नाही. चंद्रपूरमध्ये पावसानं हजेरी लावली आहे. या पावसामुळे धान, सोयाबीन आणि कापूस या पिकांना जीवदान मिळालंय. तसंच नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला आहे. जिल्ह्यातल्या मध्यम आणि लघुसिंचन प्रकल्प अद्याप अर्धेच भरलेले आहेत, त्यामुळे चंद्रपूरकरांना मोठ्या पावसाची अजूनही प्रतीक्षाच आहे.
भंडारा जिल्ह्यामध्ये अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर मुसळधार पावसानं काल हजेरी लावली. जिल्ह्यामध्ये अनेक दिवसांपासून पाऊस नसल्यानं पिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता होती. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला आणि पिकांना देखील जीवदान मिळालं. सोलापूर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसामुळे खरीप पिकांना मोठा फटका बसतोय. बक्षी हिप्परगा गावातल्या शेतकऱ्यांच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. पावसामुळे शेतात पाणीच पाणी झाल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान शासनानं नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. परभणीच्या पांघरा ढोणे इथं शेतजमिनीतून वाफ निघत असल्यानं तिथले शेतकरी भयभीत झाले. मागच्या सहा दिवसांपासून नरहरी पावडे यांच्या शेतामधून अधूनमधून ही वाफ निघू लागली आहे. पावडे भाजीपाला उत्पादन करत असतात आणि त्यांनी या शेतामध्ये भेंडीची लागवड केली आहे. पण अचानक शेतामधल्या बांधाच्या बाजूला असलेल्या एका ठिकाणाहून गरमागरम वाफा निघू लागल्या, त्यामुळे शेतकरी भयभीत झाले. बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालयासमोर आदिवासी बांधवांनी ठिय्या आंदोलन केलं. संग्रामपूर तालुक्यातल्या चाळीस टपरी, गोमाल, भिंगारा या गावांमध्ये शिक्षकांची अनेक पदही रिक्त आहेत. शाळा इमारतीचं बांधकाम अनेक वर्षांपासून रखडलेलं आहे आणि अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये होणाऱ्या आंदोलनाची तयारी आता सुरू आहे. बीडच्या पालवण गावामध्ये एक बैठक पार पडली. आंदोलनावेळी एक गाव एक वाहन ही संकल्पना राबवण्यात येणार आहे असा निर्णय बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर एकोणतीस ऑगस्टला आंदोलक मुंबईमध्ये पोहोचणार आहेत अशी व्यवस्था या बैठकांच्या माध्यमातून केली जाते. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर युवक काँग्रेसनं रेल रोको आंदोलन केलं. यावेळी मोदी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भाजप कार्यकर्त्यांची गुंडगिरी खपवून घेणार नसल्याच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. मुंबईमध्ये एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील यांनी मोर्चा काढण्याचं जाहीर केलं. मात्र गणेशोत्सवाचा तिसरा दिवस येतोय आणि या मोर्चामुळे कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर तोडगा काढण्याची मागणी गणेशोत्सव समन्वय समितीनं पोलीस आयुक्त देवेन भारती आणि पालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडे केली आहे. मनोज जरांगे पाटलांच्या चलो मुंबई आंदोलनाची परभणीतल्या सायकलवीर संदीप गव्हाणे गावागावामध्ये जाऊन जनजागृती करतात. गव्हाणे तेवीस ऑगस्टपासून परभणी ते मुंबई सायकलवारी करणार आहेत आणि दररोज तीस किलोमीटर सायकल प्रवास करत गव्हाणे जरांगेंच्या आंदोलनाची माहिती देत आहेत. मुंबईमध्ये निवासी आणि व्यावसायिक संकुलातल्या ओल्या कचऱ्याची त्रयस्थ संस्थांमार्फत वाहतूक करण्यावर बंदी घालण्यात आली. कचऱ्यावर जागीच प्रक्रिया करणं किंवा महापालिकेला देणं हे अनिवार्य करण्यात आलंय. अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त अश्विनी जोशी यांनी हे निर्देश दिलेत आणि जागीच कचऱ्यावर प्रक्रिया करणाऱ्या आस्थापनांना करातून सवलत मिळणार आहे.
पंढरपूरच्या माळशिरसमध्ये रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. तालुक्यामधल्या उमरे थिटे वस्ती ते नेवरे रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य आहे आणि अशा रस्त्यांमुळे विद्यार्थी, शेतकरी, ग्रामस्थ, रुग्णांचे हाल होतात. आता लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचं लक्ष देण्याची मागणी होतीये.
रस्त्याचा प्रश्न काय सुटलेला नाही. आपण फक्त.